नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारमध्ये. आज आपण पाहणार आहोत खिल्लार खोंड बैल बाजार याबद्दल सविस्तर माहिती, जसं की त्यांची किंमत, वय, दाताला कसे आहेत याबद्दल माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा सकाळी प्रत्येक रविवारी सकाळी 6 ते दुपार 2 वाजेपर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. मित्रांनो, या बाजारामध्ये खिल्लार जनावरांमध्ये खिल्लार खोंड, खिल्लार बैल, खिल्लार गाई, तसेच बाकी शेळी, मेंढी, बोकड, याच्या गाईच्या पाड्या, म्हैस हे सर्व काही प्राणी तुम्हाला खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार आहेत. एक वेळ या बाजाराला अवश्य भेट द्या. तसेच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब घंटा बटन दाबा. चला तर पाहूयात खिल्लार खोंड बैल बाजारात माहिती. हे आपलंच आहे का? याची काय म्हणता किंमत?
35,000.
35,000 रुपये. किती वय आहे खोंडाचं?
हा, होंडा 3.5 महिने.
किती वय आहे खोंडाचं? 3.5 महिने.
हां,
मागणी काय झाली का नाही?
मागते ती.
कितीला मागते ती?
मागते 25ला, 26ला.
बरं, शेवट सोडायचं काय मग?
16 27 28 पर्यंत.
दूध ह्याचं काय सांगताय?
ती दिले.
विकले का? कितीला विकले?
हां, दिले. ती 35ला दिले.
35ला विकले.
हां, ही 6 महिन्याचा आहे.
किती महिन्याचं आहे? 6 महिने वयाचं आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव अनिश गोपाळ बेनगुडे, मोबाईल नंबर 7758975652.
गाव?
गाव कोळेगाव.
कोळेगाव.
हां.
किती म्हणता जोडीचं?
85,000 रुपये.
85,000. बैल दाताला कसे आहेत?
हां, कडदाती ती.
दोन्ही कडत करतेत.
हां, सगळ्या कामाला झोपली ती.
शेती कामाला वापरलेत का? बरं, कशात कामाला काय?
सगळ्या ऊसातल्या कामाला बळे पाळे.
बरं, स्वभाव कसा आहे काय?
नांगूर काय नाही, गरीब आहे ती, मारत नाही ती.
शांत स्वभावाचे आहेत,
हां, कामाला तापड आहे ती.
कामाला चांगले आहेत.
हां.
किती म्हणता किंमत?
बाजार बंद पडलाय सांगली, त्याच्यामुळं
हा, काय सांगू?
बाजार चालू गिरायक नाही
किंमत किती सांगताय?
किंमत 1,10,000.
म्हणायचं काय.
1,10,000.
हां, कोण घेईना, बाजार बंद असल्यामुळे.
बरं, बाजार जसा कष्ट म्हणजे शेतकरी खरेदी करायला येत नाहीत.
शेतकरी गाड्या धरते, त्याच्यामुळे खरेदी करायला येत नाहीत.
काय मागणी झाली का नाही मग?
नाही, कोणीच मागितला नाही.
मागणी झालेली नाही अजून.
हां, अडचण आहे, त्याच्यामुळे आणला विकायला बैल.
कोणतं गाव आपलं?
चाकोरे.
चाकोरे. दावण आपलीच आहे का? काय म्हणता किमती आहे समोरच्याचे?
कुठल्या? त्याचं 35 सांगतोय.
35. हे आपलंच आहे का?
हां, आपलंच आहे.
त्याचं किती वय आहे? 35 सांगतो त्याचं.
वर्ष झाला त्याला.
1 वर्ष. बरं, पलीकडचा?
पलीकडचं एकच नाही, वर्ष वर्ष आता.
1 वर्ष वय. त्याची काय म्हणता किंमत?
हा, त्याचं 25 सांगतोय.
25.
हां, ह्याची 40 सांगतोय.
बरं, त्याची 40. ही किती वयाचं आहे?
हां, एकाच वयाची आहेत सगळी, हे थोडाफार फरक आहे.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव अनिल पाटील.
मोबाईल.
9763231940.
गाव?
कव्हे.
कवे. माडा.
हां, माडा.
काय म्हणता तुझ्या जोडीची किंमत?
दिलेली वाटते.
विकलेली आहे? कितीला विकली?
काय आपल्याला माहित नाही, जोडीदार आहे.
जोडी आहे का? काय म्हणता जोडीचं?
1 लाख.
1 लाख. दातार कशात बैल?
चौसन सायद.
चौसाने साय देते. बरं, शेती कामाला कशात काय?
चांगले आहे ती.
चांगलं आहे. स्वभाव कसा आहे बैलांचा?
गरीब आहे.
बरं, कोणत्या कोणत्या कामाला वापरले त्यांना?
गाडीला, पेरणीला.
सर्व कामाला वापरलेत.
हा हा.
बरं, मागणी काय झालेली आहे का नाही?
मागते आहे 75ला.
बरं, मग शेवट सोडायचं काय म्हणताय?
90ला.
90च्या खाली सोडायचं नाहीत.
नाही.
कोणतं गाव आपलं?
साकुरा.
चाकोरे. काय म्हणता जोडीचं?
जोडी एकदा.
1,10,000. ही पांढरा दाताला कसा आहे?
जुळले दोन्ही बेला.
दोन्ही जुळलेले आहेत. बरं, मागणी कुठं पण झालेली आहे काय?
80ला मागते.
बरं, शेवट सोडायचं काय होईल मग?
90.
90 सोडायची. जोड आहे का सेपरेट आहे?
जोड आहे, जोड आहे.
बरं, जोडीचं काय सांगताय?
ते 31.
1,30,000 रुपये. बैल दाताला कसे आहेत?
चौशे ते.
दोन्ही चौशे आहेत.
हां.
बरं, शेती कामाला कसे आहेत काय?
शेती कामाला कुठल्या बी चालते त्यांच्या.
चालतेत. पुढचे आपलेच आहेत का? सिंगल आहे का?
हा,
एकटा आहे का जोड आहे?
जोड आहे.
शे आणि ही आहे का?
ठीक आहे.
बरं, काय म्हणतं जोडीचं?
जोडीचे 1.40.
1,40,000. दाताला कसे आहेत बैल?
चौशे.
दोन्ही चौशे आहेत. ती शेवट जोडच आहे का?
ते आपले नाही, दुसरे आहेत.
तुमची नाही. कसे आहेत शेती कामाला कसे आहेत बैल काय?
चांगले चांगले आहेत.
चांगले आहेत. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
एक ना 9730179685.
नाव, गाव?
संभाजी पिशे, राहणार पिशेवाडी,
गाव पिशेवाडी, माळशिरस तालुका.
तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
काय म्हणता खोंडाची किंमत?
90.
90,000 रुपये. दाताला कसा आहे?
4 दात.
चार दाती आहे. स्वभावाला कसा आहे काय?
एकदम गरीब.
गरीब स्वभावाचा आहे. वापर कुठे केला आहे याचा? शेतामध्ये वापरलेला आहे. तर मागणी काय झालेली आहे का नाही?
झाली 65-70 मागतात.
बरं, शेवट सोडायचा काय मग?
सोडू काय कमी जास्त करू.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
रामराज सुभाष खोळे, 9359876124, बोईंजे, बार्शी तालुका.
गाव? बोंजे.
काय म्हणता जोडीचं?
जोडीचं 81.
81. बैल दाताला कसे आहेत?
दाताला बडावत वर्षाची.
दोन्ही बडव बैल आहेत.
हो, एक नंबर.
बरं, शेती कामाला चांगले आहेत. बरं, शेवट कमी आता का? आता जस्ट तुम्ही आला बाजारात.
आत्ताच आलो इथं.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बाळासाहेब नारायण जंजिरे, 8888302430.
गाव?
पिंपळवाडी.
पिंपळवाडी.
मोबाईल येईल ना मग.
जोड आहे काय?
हा हा, जोडा.
जोड काय म्हणता जोडीचं?
जोडीचं 75 सांगतो.
75. दाताला कसे आहेत?
जुळली ती.
जोडले आहेत. एवढं दोन आणलेत काय?
हा, दोन.
कोणतं गाव आपलं?
मौद.
महूद. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव अशोक पांडुरंग बाजारे. 8390020613.
आपलं आहे जोड. किती आहे जोडीचं?
हा, आमचे
जोड का सांगितलं?
जोडी 31.
1,30,000. दाताला कसे आहेत?
जुळले देतात.
दोन्ही जोडले आहेत, बडाव बैल आहेत.
हा,
शेती कामाला कसे आहेत काय?
फुल गॅरंटी.
बरं, सगळ्या कामाला चालणार आहेत.
हा.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बाळासाहेब वाघमारे, 9890536430.
गाव?
आरण.
अरण, माढा तालुका.
हा.
आपले आहेत का? एक आहे का?
एक आहे.
बरं, काय म्हणता बैलाची?
70.
70,000. दाताला कसं आहे? जुळलेलं आहे. शेती कामाला वापरलेलं आहे. काय म्हणता बैलाची किंमत?
60,000 रुपये.
60,000 रुपये.
हा.
दाताला कसं आहे?
जुळा लागला आता.
जुळलेलं आहे.
हां.
बरं, शेती कामाला कसं आहे काय?
शेती कामाला एक नंबर, कुणाला मारत नाही, बाया लेकरं गरीब माणूस कुणाला बी एकदम शांत स्वभाव.
शांत स्वभावाचा एकदम. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सिद्धेश्वर मळगे. मोबाईल नंबर 7218442410.
बरं, मागणी काय झाली की नाही अजून?
मागणी होत 48 पर्यंत मागणी झाली.
बरं, मग शेवट सोडाच काय म्हणताय?
शेवट सोळा 52 पर्यंत.
52पर्यंत.
हा.
ती जोड कोणाची आहे?
आपल्या मामा जोड. बर, काय म्हणतात जोडीचं?
1,30,000.
1,30,000.
हां, संपले ते.
दाताला कशात बैल? तुरी संपले, बडवा बैल आहेत.
हां हां.
शेती कामाला कसे आहेत काय?
त्याची कामं चांगले, कोणत्या खांद्या चालते, दुई खांदे चालते ते.
बरं, स्वभाव कसा आहे बैलांचा?
एकदम गरीब आहे.
गरीब स्वभावाचे आहेत.
हा.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बिळांशी धोंडो पुजारी, राहणार विटे. मोबाईल 76 66 04 03 08.
बरं, मागणी काय झाली की नाही?
मागणी 90पर्यंत मागते ते.
बरं, सोडायचं काय होईल शेवट मग?
हां, सोडायला एक 10पर्यंत.
एक जरा सोडायची.
हां.
हां, जोडीचं काय म्हणताय?
ह्या जोडी 1.40.
1,40,000.
हां, दाताला संपली दादा.
दाताला कसे आहेत बैल? दोन्ही संपलेले आहेत, बडाव बैल आहेत.
हो, संपले. बडाव बैल.
शेती कामाला कसे आहेत काय?
शेती कामाला, गाडीला सगळे चालू आहेत.
चालू आहेत.
हो.
बरं, ह्या जोडी काय सांगताय?
ह्या जोडी 1.20.
1,20,000.
हां, दाताला संपले दादा.
दाताला दोन्ही संपलेले आहे.
हो.
बरं, मागणी कुठं पण झालेली आहे काय?
मागणी मागते, लाखापर्यंत मागते.
बरं, मग सोडायचं काय मग आता?
वरण आले का सोडायचे.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
विशाल वाघमोडे, मोबाईल नंबर 9561636550.
गाव?
चिंचोली.
चिंचोली, बेर चिंचोली.
हा, बेर चिंचोली.
काय म्हणते जोडीचं?
1.5 लाख.
1.5 लाख रुपये.
हां.
समोर रुपये जातात कसं आहे?
ही चौसा आहे, ती साईड ते.
चौसा हा सात येते. मागणी काय झाली का नाही?
झाले.
कितीला?
1,20,000.
बरं, मग सोडायचं काय?
1,40,000.
40 टक्का सोडायचं नाही?
हां, हे नाहीतर 1.35.
बरं, तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
पप्पाचं नाव जट्ट्याप्पा हिपूरकर, सलगर बुद्रुक गाव, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
मोबाईल?
7499817267.
शाळेला कितवीला आहे?
दहावी.
दहावीला आहे आता.